शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या तयार करणे या घटकावरील स्वाध्याय यातील प्रश्न क्रमांक 8 ते 13 विद्यार्थ्यांनो अभ्यासणार आहोत. कालच्या तासिकेत विद्यार्थ्यांनो या घटकावरील 7 प्रश्न आपण समजून घेतलेले आहेत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत त्यापुढील प्रश्न आता आपण पाहूया. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे. पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी वाचायचा आहे आपल्याला आणि तो प्रश्न समजून देखील घ्यायचा आहे. तर पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की या ठिकाणी जे काही अंक दिलेले आहेत 9, 3, 5, 7, 0 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 5 अंकी सर्वात मोठी, पहा हे अंक एकदाच वापरून 5 अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करा आणि त्यांच्या बेरजेचा 1/3 भाग किती. पहा विद्यार्थ्यांनो, वेगळ्या पद्धतीचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे हे मुलांना तुम्ही समजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम पहा, या ठिकाणी हे जे अंक दिलेत ना, हे अंक वापरून 5 अंकी सर्वात मोठी संख्या म्हणजेच हे अंक वापरून आपण मोठी संख्या बनवणार आहोत. त्यानंतर मोठी संख्या बनवल्यावर परत सर्वात लहान संख्या कोणती बनल, 5 अंकी सर्वात लहान संख्या बनवायची आहे आणि त्यांची बेरीज करायची आहे. चला आता आपण सर्वप्रथम हे 5 अंक वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती पहा. मोठ्यात मोठी संख्या बनवायची म्हणजे सगळ्यात मोठा अंक 9 घ्यायचा, 9 पेक्षा लहान 7, 5, 3, 0 म्हणजे 97,530 ही संख्या या ठिकाणी बनलेली आहे. त्यानंतर सर्वात लहान संख्या घ्यायची आहे. यापासून सर्वात लहान संख्या बनवत असताना सर्वात लहान अंक अगोदर घ्यायचा. तर या ठिकाणी सर्वात लहान अंक 0 आहे, 0ला डाव्या बाजूला लिहून जमणार नाही, मग 0पेक्षा मोठे 3 आहेत, 3 अगोदर घ्यायचे, नंतर 0 घ्या, मग त्यापेक्षा मोठे 5, त्यापेक्षा मोठे 7 आणि त्यापेक्षा 9, म्हणजे लहानात लहान संख्या बनली 30,579.
त्यानंतर विद्यार्थ्यांना काय सांगितलंय, त्यांच्या बेरजेचा, म्हणजे आपण काय करू, अगोदर या अंकांची बेरीज करून घेऊया. पहा आता बेरीज करूया यांची. 0 आणि 9 9, 3 आणि 7 10, हातचा आला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 5 11, हातचा आला 1, 7 आणि 1 8, 9 आणि 3 12. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी संख्या बनलेली आहे 1,28,109. मग आता या संख्येचा एक तृतीयांश किती? पहा विद्यार्थ्यांनो, हा जो नवीन शब्द आहे एक तृतीयांश, तर एक तृतीयांश कशाला म्हणायचं? तर एक तृतीयांश म्हणजेच 1/3. अपूर्णांक या घटकामध्ये या कन्सेप्ट आपल्या क्लिअर होणारच आहेत, परंतु या ठिकाणी आता तुम्ही लक्षात घ्या, एक तृतीयांश म्हणजे 1/3 म्हणजे 3 समान भागापैकी एक भाग आपल्याला त्यापैकी घ्यायचा आहे. मग याचे 3 समान भागापैकी एक भाग कसा घ्यायचा? तर या 1,28,109चा 1/3 काढायचा. म्हणजेच मुलांनो ही जी संख्या आहे 1,28,109 हिला 3ने भाग द्यायचा, म्हणजे याचे 3 हिस्से तयार होतील. पाहता 3 चौक 12, 12 मधून 12 गेले 0, वरून आले 8, 3 दुने 6, 8 मधून 6 गेले उरले 2, वरून घेतला 1, 3 7 21. पहा 21 मधून 21 गेले 0, वरून 0 घेतला आपण, 3 0 0, भाग गेला 0चा. त्यानंतर वरून घ्यायचे 9, 9 वरून घेतल्यावर 3 त्रिक 9, 9 मधून 9 गेले 0. तर एक तृतीयांश किती आला विद्यार्थ्यांनो पहा, 42,703 हा झाला या दोन संख्यांच्या बेरजेचा एक तृतीयांश. मग कोणत्या पर्यायात त्याचं उत्तर दिसतंय 42,703? तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर 3 मध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने हे प्रश्न मुलांना आपल्याला सोडवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर देखील काही विद्यार्थ्यांनी काढलेलं आहे. त्यामध्ये सृष्टी, रुद्र, भूमिका, आरुषी, श्रीराम मोरे, त्यानंतर प्रथमेश बोरखडे या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 9वा प्रश्न मुलांना आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 9 पहा विद्यार्थ्यांनो, स्क्रीनवर तुम्हाला हा 9वा प्रश्न दिसत आहे. तर 9व्या प्रश्नामध्ये काय आहे, तर हे अंक वापरून तयार केलेल्या 9 अंकी सर्वात लहान संख्येत 0 हा अंक किती वेळा येईल?
पहा विद्यार्थ्यांनो, अंक किती तिथे पहा, 0, 1, 2, 8 आणि 6. म्हणजे पहा या ठिकाणचे अंक 0, 1, 2, 8, 6, म्हणजे या ठिकाणी फक्त 5 अंक दिलेले आहेत आणि हे 5 अंक वापरून आपल्याला 9 अंकी सर्वात लहान संख्या तयार करायची आहे. पहा, 9 अंकी संख्या तयार करायची, अंक आहेत 5. चला यापासून सर्वात लहान 9 अंकी संख्या तयार करूया. सर्वात लहान अंक 0 आहे, 0ला डाव्या बाजूने लिहून जमणार नाही म्हणून 1 हा अंक लिहायचा. त्यानंतर 1 पेक्षा लहान जो 0 आहे 0 घ्यायचा. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी अंक दिलेत 5, संख्या करायची 9 अंकी, म्हणजे 4 अंक कमी पडतायत, म्हणून 4 अंक कमी पडतायत म्हणून अजून 4 वेळा 0 देऊन टाका, कारण सर्वात लहान अंक 0 आहे. त्यानंतर त्यापेक्षा मोठे कोणते आहेत, 2, 6 आणि 8. पहा ही संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. मग ही किती अंकी संख्या आहे पहा, 5, 6, 7, 8, 9, 9 अंकी संख्या तयार झाली या ठिकाणी. मग प्रश्न असा आहे की या संख्येत 0 किती वेळा आलाय, तर पहा 0 या ठिकाणी 5 वेळा आलेला तुम्हाला दिसत आहे आणि म्हणून या नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे येत आहे, कारण या ठिकाणी ही जी संख्या तयार होत आहे या संख्येमध्ये 0 हा अंक 5 वेळा तयार झालेला, 5 वेळा संख्या अंक 5 वेळा 0 हा अंक आलेला आहे. म्हणून या प्रश्नाचं पर्याय नंबर 1 हे योग्य उत्तर. भूमिका, सृष्टी, प्रांजल, आरुषी, आर्यन, ऋतुजा, भूमिका या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 10वा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो. 10वा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर 10व्या प्रश्नामध्ये काय विचारलंय तर ते समजून घ्या विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी हे जे अंक आहेत 2, 4, 6, 8, 7, 0 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या 6 अंकी सर्वात मोठ्या संख्येतील, पहा हे अंक वापरून 6 अंकी सर्वात मोठी संख्या बनवायची आहे. तर मग ह्या सर्वात मोठ्या संख्येतील 10,000 स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांचा गुणाकार किती? तर पहा विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम आपल्याला हे दिलेले अंक वापरून 6 अंकी सर्वात मोठी संख्या बनवायची आहे. आता अंक किती पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 6च अंक आहेत. 6 अंकी संख्या बनवायची म्हणजे आपल्याला नवीन काही अंक घेण्याची आवश्यकता नाही, कोणता अंक रिपीट करण्याची काहीही गरज नाही. तर आता पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी 6 अंकी सर्वात मोठी संख्या बनवण्यासाठी यातील सगळ्यात मोठा अंक कोणता आहे, तर सगळ्यात मोठा अंक आहे 8.
त्यानंतर 7, त्यापेक्षा लहान 6, त्यापेक्षा लहान 4, त्यापेक्षा लहान 2 आणि त्यापेक्षा लहान 0. तर या पद्धतीने या दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी 6 अंकी संख्या बनवली आपण 8,76,420. आता या ठिकाणी काय प्रश्न विचारलाय? 10,000 स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत पहा विद्यार्थ्यांनो, आपण संख्या बनवली, परंतु या संख्या बनवून झाल्यानंतर आपल्याला यावर आधारित पुढे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न देखील सोडून आपल्याला उत्तर काढायचे. तर या ठिकाणी 10,000 स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, मग 10,000 स्थानी कोणता अंक आहे? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. 10,000 स्थानी 7 अंक आहे, मग ह्या 7ची स्थानिक किंमत किती येईल? 70,000. 7चं स्थान 10,000 आहे म्हणून 7ची स्थानिक किंमत 70,000. व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, एकक स्थानी कोणता अंक आहे पहा, एकक स्थानी अंक आहे 0, म्हणजे शून्याची स्थानिक किंमत 0. तर यांचा गुणाकार किती? यांचा आपल्याला काय करायचं आहे? गुणाकार. पहा, 70,000 गुणिले 0 हा नवीन गुणाकार तयार झालेला आहे विद्यार्थ्यांनो. आणि कशा पद्धतीने झाला? तर या ठिकाणी 7 या अंकाची स्थानिक किंमत 70,000 आणि एकक स्थानी जो अंक आहे 0, या 0 अंकाची स्थानिक किंमत 0. आता यांचा गुणाकार करायचा आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण नियम लक्षात घ्यायचा आहे की शून्यनी कोणत्याही संख्येला गुणलं तर गुणाकार 0 येत असतो. अगदी त्याच पद्धतीने पहा, 0 1 0, 0 1 0, 0 1 0, 0 1 0 0 0 आणि 0 7 0च. म्हणून पहा विद्यार्थ्यांना उत्तर काय आलेलं आहे? 0च उत्तर आलेलं आहे आणि ते उत्तर आपल्याला पर्याय नंबर 4 मध्ये दिसत आहे. म्हणून 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 मध्ये आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर भूमिका, ऋतुजा, सुमित, सृष्टी, प्रांजल, श्रीराम, वैष्णवी, आरुषी, आर्यन, प्रथमेश बोरखडे तसेच सार्थक या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. शौर्यचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हे उदाहरण आपण समजून घेतलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, प्रत्येक उदाहरण वाचून तुम्हाला ते सोडवता आलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनो, आज रविवार आहे, रविवारी आपली ऑनलाईन टेस्ट असते, तर ऑनलाईन टेस्ट संदर्भातील सूचना तासिकेच्या शेवटी तुम्हाला दिली जाईल. चला विद्यार्थ्यांनी, नंतर 11वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. पण 11वा प्रश्न स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसत आहे. तर 11व्या प्रश्नामध्ये काय आहे? 40268 या अंकाचा वापर करून 8 अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या कोणती? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जी संख्या आहे 40268 या अंकाचा वापर करून 8 अंकी मोठ्यात मोठी परंतु संख्या कशी बनवायची आहे? पूर्ण हजार, म्हणजे हजारामध्ये ती संख्या पूर्ण पाहिजे. अशी संख्या कोणती आहे ही मुलांनो आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. पाहता मुलांनो, अंक कोणते? 4, 0, 2, 6 आणि 8. आता पहा, पूर्ण हजारात मोठ्यात मोठी संख्या बनवायची आणि संख्या किती पाहिजेत? 8 अंकी. आता या ठिकाणी अंक किती दिलेले आहेत? 5 अंक आहेत, 3 अंक कमी आहेत या ठिकाणी. मग 8 अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजारातील संख्या बनवण्यासाठी आता आपण या ठिकाणी संख्या कशा पद्धतीने बनेल हे आता मुलांना आपण पाहून घेऊया. या ठिकाणी पहा, पूर्ण हजारात म्हणजे एकक, दशक, शतक हे जे स्थान असेल विद्यार्थ्यांनो, पहा कोणतं स्थान? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, त्यानंतर दशलक्ष, दशलक्ष शेजारी कोटी. तर अशा पद्धतीने ही 8 अंक, 8 स्थान असणारी संख्या म्हणाल 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ही 8 अंकी संख्या बनल. या ठिकाणी पूर्ण हजारात संख्या बनवायची आहे. पूर्ण हजारात संख्या बनवत असताना आपल्याला एकक, दशक आणि शतक स्थानी 0 हा अंकच घ्यावा लागणार आहे, तेव्हा ती संख्या पूर्ण हजारात बनल. त्यानंतर आता पहा, मोठ्यात मोठी बनवायची ना, मग यातील सगळ्यात मोठा अंक कोणता? 8. कोटीच्या स्थानात आलेले आहेत 8. त्यानंतर अजून किती घरं उरलेत पहा, 1, 2, 3, 4, 4 घरं उरलेत. आणि यातील संख्या किती लिहून झाल्या? 2 संख्या लिहून झाल्या, 3 संख्या बाकी आहेत. मग 8 ही संख्या मोठी म्हणून एकदा अजून एकदा हिला घेऊ. त्यानंतर 8 पेक्षा लहान आहेत 6, 6 पेक्षा लहान आहेत 4 आणि 4 पेक्षा लहान आहेत 2. तर पहा या ठिकाणी संख्या बनलेली 8,86,42,000 ही पूर्ण हजारात संख्या आहे. पहा एकक, दशक, शतक स्थानी 0 म्हणजे पूर्ण हजारातील संख्या आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दिलेले अंक वापरून पूर्ण हजारात संख्या तयार करता आली पाहिजे. विद्यार्थ्यांनो, हा नवीन प्रश्न प्रकार आहे, हा तुम्ही लक्षात घ्या, कारण पूर्ण हजारात संख्या बनवत असताना या ठिकाणी एकक, दशक, शतक स्थानापर्यंत 0 अंक आला पाहिजे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 मध्ये आपल्याला दिसत आहे. 11वा प्रश्न, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे आलेला असून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये खिल्लारे, त्यासोबत सृष्टी, प्रांजल, ऋतुजा, आरुषी, त्यानंतर महाले, आर्यन, श्रीराम वैष्णवी, श्रीराम मोरे, साळवे, रुद्र, अन्वी, त्यानंतर अनुराधा, भूमिका, शौर्य, नूतन मोरे, वेदिका या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, मागील वर्षी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भारत टॅलेंट सर्च ही परीक्षा दिलेली होती तर त्या परीक्षेचा रिझल्ट हा काल जाहीर झालेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती त्या विद्यार्थ्यांनी आपला रिझल्ट ऑनलाईन चेक करून पाहायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर 12वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर पहा, 12वा प्रश्न स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसत आहे. कोणताही अंक फक्त एक एकदा वापरून तयार होणारी 5 अंकी सर्वात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? पहा, कोणताही अंक फक्त एकदाच वापरायचा आहे. कोणताही अंक फक्त एकदाच वापरायचा, अंक रिपीट करायचा नाही. तर कोणताही अंक फक्त एकदाच वापरून तयार होणारी 5 अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे ती मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. तर कोणताही अंक, जे अंक दिलेले आहेत त्यातील अंक एकदाच रिपीट अंक होऊन द्यायचा नाही. मग 5 अंकी कोणती संख्या बनू शकते? चला विद्यार्थ्यांना, तुम्ही प्रयत्न करा आणि तुमचं आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेल्या जे पर्याय आहेत या पर्यायामध्ये ज्या संख्या आहेत त्या संख्या आपण पाहायच्यात आणि त्यातून अंक डबल झालाय का पाहायचं. पाहता पहिली जी संख्या आहे 13,970, यात अंक रिपीट झालाय का? तर यातही अंक रिपीट नाही. दुसऱ्या पर्यायातील संख्येत अंक रिपीट झालाय का? तर हिच्यात देखील अंक रिपीट झालेला नाही. तिसरी संख्या यातही अंक रिपीट परत आलेला नाही आणि चौथ्या पर्यायात देखील अंक रिपीट झालेला नाही. मग यातील सर्वात लहान संख्या कोणती आहे? तर या ठिकाणी आहे 13,957, या ठिकाणी 13,579, 13,759 आणि 13,975. तर या ठिकाणी पाहिलं तर हजार स्थानी 13 13च आलेलं आहे. आणि पुढचं जे शतक स्थान आहे या ठिकाणी 9 येत, या ठिकाणी 5 येत, 7 येत आणि 9 येत. यातला लहान अंक कोणता? तर 5 येतोय, म्हणजेच 13,579 ही संख्या कोणताही अंक परत न घेता तयार झालेली सर्वात लहान संख्या या पर्यायामधील आहे.
म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे मुलांनो या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत साळवे, प्रथमेश बोरखडे, शौर्य ढाकणे, ऋतुजा, भूमिका, श्रीराम वैष्णवी, सुमित, अनुराधा, आरुषी, त्यानंतर खिल्लारे, श्रीराम मोरे या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आहेत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील 13वा प्रश्न आता आपण पाहूया. तर 13वा प्रश्न आता या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला मुलांना दिसत आहे. 13वा प्रश्न काय सांगतोय तर लक्ष द्या. 3, 5, 7 हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली 5 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? पहा, अंक किती आहेत आपल्याकडे? 3, 5 आणि 7, तीनच अंक आहेत. आणि हे अंक पुन्हा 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 म्हणजे परत अंक घ्यावा लागणार, कारण आपल्याला 5 अंकी संख्या तयार करायची आणि सर्वात मोठी बनवायची आहे. मग सगळ्यात मोठा अंक कोणता? 7. 7 लिहायचा. त्यानंतर अंक दिले 3, संख्या बनवायची 5 अंकी. कितीचा फरक आहे? 2चा फरक आहे. तर 2चा फरक असल्यामुळे या ठिकाणी सगळ्यात मोठा अंक कोणता? 7. म्हणून 7 हा अजून दोनदा या ठिकाणी आपण लिहून घ्यायचा. त्यानंतर 5 आणि 3, 5 अंकी सर्वात मोठी संख्या बनली 77,753. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर 3 मध्ये दिसत आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला दिलेले प्रश्न वाचून समजून घेऊन या ठिकाणी या घटकावरील प्रश्न सोडवता आले पाहिजेत. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये नाटके, त्यानंतर सृष्टी, प्रांजल, शौर्य, रुद्र, वेदिका, प्रथमेश, श्रीराम व वैष्णवी, स्वराज, आरुषी, खिल्लारे, त्यानंतर भूमिका, श्रीराम, सिद्धेश, आणवी, सुमित, नूतन, ऋतुजा, सई या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. रितिकाचे उत्तर बरोबर आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आजचा घटक आपण शिकवलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी शिकवलेलं समजलं असेल, आवडलं असेल तर तुम्ही व्हिडिओ निश्चित लाईक करायचा आहे. त्यासोबतच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे की जेणेकरून तासिकेच्या लिंक तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचल्या पाहिजे. त्यानंतर चला विद्यार्थ्यांनो, आज जी आपल्याला ऑनलाईन टेस्ट घ्यायची आहे त्या संदर्भातील सूचना एकदा सर्वांनी काळजीपूर्वक ऐका. या ठिकाणी मी आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुपवर ऑनलाईन टेस्टची लिंक 9 वाजता मी शेअर करणार आहे. तुम्ही त्या लिंकमध्ये जायचे आणि त्यातून दिलेली माहिती, त्यात जी माहिती आहे तुमचं नाव, इयत्ता, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही माहिती भरायची आणि त्याखाली जे प्रश्न दिलेले असतील आणि प्रश्न कोणते असतील तर आत्तापर्यंत आपण या 2 आठवड्यामध्ये जे काही शिकलेलो आहोत आजपर्यंत त्या घटकावरील प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही त्यात नोंदवायची आणि तुमचा जो ऑनलाईन टेस्टचा पेपर आहे तुम्ही तो सोडून पूर्ण करायचा आहे.
त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता आपल्या ही जी टेस्ट ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सोडवली त्यांचा निकाल आपल्या ग्रुपवर पाठवला जाईल. त्यासाठी 9 नंतर सगळ्यांनी ती टेस्ट सोडून घ्यायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. त्यासोबतच सर्वांना सूचना, ही जी ऑनलाईन टेस्टची लिंक आहे तुम्ही सोडवा आणि तुमच्या शाळेतील इतर मित्रांना देखील तुमच्यापर्यंत ती तुम्हाला त्यांच्यापर्यंत ती पाठवण्यासाठी तो लिंकचा मेसेज तुम्ही दुसऱ्या मुलांना देखील व्हॉट्सअप ग्रुपला पाठवायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. 9 वाजता सर्वांनी ऑनलाईन टेस्ट सोडवायची आहे.